देशाचं राजकारण बदलण्याची ज्या राज्यामध्ये ताकद आहे अशा महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचं मतदान काल पार पडलं. एकीकडे मतदान होत असताना दुसरीकडे मतदानाची टक्केवारी वाढून संपूर्ण राज्याच्या राजकारणामध्ये चर्चा सुरू आहे. कारण ही मतदानाची टक्केवारी ठरवणार आहे की कोणतं सरकार या राज्यामध्ये येणार आहे. मात्र सद्यस्थितीत आपण पाहतो की Mahayuti या राज्याच्या राजकारणात सत्तेवर आहे, तर महाविकास आघाडी या राज्याच्या राजकारणात विरोधात आहे. Mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी असा लढत असला तरी बहुतांश भागांमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध Mahayuti विरुद्ध मनसे किंवा विरुद्ध अनेक अपक्ष उमेदवार या विधानसभेच्या रिंगणात होते. मात्र या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं गेलं तर ज्या प्रकारे मतदान संपूर्ण राज्यभरामध्ये होत होतं त्यावेळेला अनेक चर्चा अशा होत होत्या की नेमकं मतदान कशा प्रकारे पार पडणार आहे. कारण सध्या जर आपण पाहिलं गेलं तर मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि मुंबई आपण पाहतो की जवळपास जो परिसर आहे, मुंबईच्या आसपासचा परिसर असेल, मग कल्याण असेल, डोंबिवली असेल, ठाणे असेल, या परिसरामधील जर मतदानाची टक्केवारी जर आपण पाहिली तर यामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये चर्चेचा ठरणारा विषय हा पुन्हा एकदा उपस्थित होताना पाहायला मिळत आहे. कारण ज्या प्रकारे आपण पाहतोय लोकसभा निवडणुकीमध्ये जसं मतदान झालं होतं त्यावेळेला सर्वाधिक मतदान हे मुस्लिम बहुल भागातून झालं होतं. त्यामुळे कुठेतरी सत्तेत असलेल्या Mahayuti ने असा आरोप केला होता की महाविकास आघाडीचा जो राज्यामध्ये विजय झाला तो केवळ आणि केवळ या मायनॉरिटीजच्या मतदानामुळेच, म्हणजेच अल्पसंख्याकांच्या मतदानामुळे झाला. साधारणतः आपण पाहतोय की हिंदू असतील किंवा मराठी बहुभाषिक असतील, या मराठी भाषिक जे मतदान आहे ते आमच्या बाजूने आलं असं Mahayuti लोकसभेच्या वेळेला वारंवार सांगत होती. मात्र जे अल्पसंख्याक मतं होती ती कुठेतरी महाविकास आघाडीच्या बाजूने गेली आणि त्यामुळेच त्यांना या लोकसभेमध्ये विजय मिळवता आला, असा थेट आरोप जो तो विविध पत्रकार परिषद घेऊन Mahayuti चे अनेक नेते मंडळी करत होते. मात्र सद्यस्थितीत आपण जर विधानसभा निवडणुकीचे जर मतदान पाहिलं आणि या मतदानानंतर एकंदरीत जर संपूर्ण आपण सविस्तर नेमकं कशा प्रकारे मतदान झालं याबाबत जर जाणून घेतलं तर त्या संदर्भात उपलब्ध माहितीनुसार अशी माहिती समोर येते की ज्या ज्या ठिकाणी मुंबई असेल, उपनगर असेल किंवा कल्याण, डोंबिवली, ठाणे हा जो संपूर्ण परिसर असेल यामध्ये ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल भाग आहे, ज्या ठिकाणी मुस्लिम भाग आहे त्या ठिकाणी सर्वाधिक मतदान झालंय. म्हणजेच आपण पाहतोय की मुस्लिम मतदारांनी सर्वाधिक मतदान या विधानसभेमध्ये केलेलं आहे. त्यामुळे आता निश्चितच असा प्रश्न उपस्थित होतो की ज्या प्रकारे सर्वाधिक मतदान हे मुस्लिम भागात झालं असलं तरी याचा फटका नेमका कोणाला बसणार? कारण ज्या प्रकारे पाहतोय की एकीकडे लोकसभेदरम्यान Mahayuti ने जो आरोप केला होता की अल्पसंख्याकांच्या मतामुळे महाविकास आघाडी विजयी झाली, मात्र जसं पाहतोय आपण की अल्पसंख्याकांची मतं आता या विधानसभेला नेमकं कोणाच्या बाजूने असणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र जसं मी सांगितलं की मुंबई असेल, मुंबई उपनगर असेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली असेल या भागांमधील जर मुस्लिम मतदानासंदर्भातील जर आपण जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर जसं आपण पाहतोय की एकंदरीत मुंबईतील सर्वप्रथम आपण जाणून घेत आहोत की मुंबई असेल, शहर असेल, मुंबई उपनगर असेल, मुंबई महानगर प्रदेश म्हणजे ठाणे, डोंबिवली, कल्याण हा जो परिसर असेल या भागातील मुस्लिम बहुल भागांमध्ये मतदानाची टक्केवारी लाक्षणिकरित्या वाढल्याचं जे ते काल मतदानाच्या एकंदरीत टक्केवारीनुसार समोर आलेलं आहे.
यासोबतच आपण पाहतोय मुंबईतील चांदिवली, जोगेश्वरी, फिल्टरपाडा, आग्रीपाडा, पठाणवाडी, नागपाडा, भायखळा या भागांमध्ये मतदान केंद्रांवर मोठी गर्दी झाली होती. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम बहुल भागांमधील मतदानामध्ये अनेक मतदारसंघाचा निकाल फिरवला होता, ज्यामध्ये आपण पाहतोय अन्य मतदारसंघांमध्ये Mahayuti च्या उमेदवाराला लीड असूनही केवळ एका मुस्लिम बहुल मतदारसंघात मविआच्या उमेदवारांना झालेल्या एक गट्टा मतदानामुळे मालेगाव असेल, ईशान्य मुंबई या मतदारसंघातील निकाल बदलला होता. नक्कीच आपण पाहतोय की ज्या वेळेला मुस्लिम मतदानाच्या टक्केवारीबाबत जेव्हा चर्चा ही राज्याच्या राजकारणामध्ये केली जाते, त्यामुळे निश्चितच कुठेतरी याचा लोकसभेला जो फायदा झाला होता तो म्हणजे महाविकास आघाडीला झाला होता. त्यामुळे निश्चितच फटका हा Mahayuti ला बसला. मात्र सध्या जर राज्यात जर आपण पाहिलं तर बरेच उमेदवार, अल्पसंख्याक जे बरेच उमेदवार आहेत ते Mahayuti कडून अजित पवार यांच्याकडून देण्यात आलेले आहेत, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसकडून देण्यात आलेले आहेत. मात्र त्यांच्या विरोधात जी राष्ट्रवादी आहे ती म्हणजे शरदचंद्र पवार पक्ष यांची जी राष्ट्रवादी आहे, दुसरीकडे काँग्रेस सुद्धा आहे. हे दोन्ही जर पक्ष पाहिले तर हे अल्पसंख्याक यांना मतदान सर्वाधिक असतात. मात्र त्यांच्यामध्ये आहे शिवसेना जी मराठी मतांसाठी सर्वाधिक प्रचार त्यांनी केला होता, मराठी मतदान आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न हा त्यांचा होता. मात्र जर आपण एकीकडे पाहिलं की भाजपकडून मागील जर लोकसभेला असेल किंवा अनेक अनेक राजकारणात जर आपण पाहिलं किंवा भाजपच्या नेते मंडळींची भाषणं पाहिली तर एक विधानसभेच्या पूर्वी एक असं आपण पाहतोय की एक डायलॉग जो समोर येत होता तो म्हणजे बटेंगे तो कटेंगे. आता नेमका बटेंगे तो कटेंगेचा अर्थ काय असतो की एकत्र राहिलो तर नक्कीच आपण सरकार असेल किंवा विचारधारा असेल ही एक राहील, मात्र वेगळे झालो तर नक्कीच दुमत असतील आणि परत एकदा संपूर्ण राज्याचं राजकारण, देशाचं राजकारण विस्कळीत होईल. मात्र या सगळ्यामध्ये कुठेतरी आपण पाहतोय की काँग्रेसने जो प्रचार केला, महाविकास आघाडीने जो प्रचार केला तो निश्चितच Mahayuti च्या विरोधात होता. तो म्हणजे जो एक है तो सेफ है, हा जो पंतप्रधान नरेंद्र मोदी हा जो नारा देत आहेत तो निश्चितच केवळ उद्योगपत्यांसाठी, म्हणजे त्यांचा थेट आरोप होता तो म्हणजे अदानींसाठी होता. मात्र हा झाला सगळ्या राज्याच्या राजकारणातील चर्चेचा विषय. मात्र ज्या प्रकारे मुस्लिम मतदानाची चर्चा ही जेव्हा केली जाते तेव्हा निश्चितच त्याचा फायदा हा जो आपण पाहतोय की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला होताना पाहायला मिळाला. मात्र सध्या महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, Mahayuti मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, दोघांनीही अल्पसंख्याक उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे आता नेमका ह्याचा फायदा कोणाला होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की भाजपकडून सर्व ज्या प्रकारे आपण पाहतोय की हिंदू है हिंदू है अशा प्रकारचा प्रचार केला जात होता, मात्र दुसरीकडे काँग्रेसकडून संपूर्णपणे हम सब एक है अशा प्रकारचा प्रचार जो आहे तो केला जात होता. त्यामुळे कुठेतरी आता जी अल्पसंख्याकांची मतं आहेत ही भाजप आणि काँग्रेस जिथे लढाई असेल तिकडे सुद्धा नेमकं कोणाच्या बाजूने जातात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. जसं आपण सुरुवातीला जाणून घेतलं की मुंबई असेल, मुंबई उपनगर असेल, कल्याण, ठाणे, डोंबिवली असेल किंवा राज्याचा विविध भाग असेल, या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अल्पसंख्याक मतं झाली आहेत याचा फायदा आणि याचा फटका नेमका कोणाला बसणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.